नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातून बंद होणार, नाना पटोले यांचा आरोप. मित्रांनो, काय झालं आहे प्रकरण संपूर्ण जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला काँग्रेसचा विरोध असल्याचा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला होता. तसेच फडणवीस म्हणाले यांनी म्हटलं की काँग्रेसचे नेते अनिल वडपल्लीवार यांनी लाडकी बहीण योजना बंद व्हावी यासाठी उ मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. फडणवीस यांच्या या आरोपावर काँग्रेसचे नाना पटोले यांनी उत्तर दिलं आहे. अनिल वडपल्लीवार यांचा काँग्रेसशी काहीही संबंध नाही असं नाना पटोले म्हटले आहे. मात्र वडपल्लीवार काँग्रेसचे सदस्य नाहीत असंही त्यांनी पटोले यांनी स्पष्ट केलं आहे. नाना पटोले म्हणाले, वडपल्लीवार यांचा काँग्रेस पक्षाशी कोणत्याही प्रकारचा संबंध नाही. ते आमच्या पक्षाचे सामान्य सदस्य देखील नाहीत. ना नागपूर शहरात, ना ग्रामीण, ना राज्यात कुठेही त्यांनी काँग्रेसचं सदस्य घेतलेलं नाही. ते तरी देखील हा काँग्रेसचा खरा चेहरा अशा शब्दात फडणवीस यांनी आरोप केला आहे. मात्र काँग्रेसने अशा प्रकारे विरोध केला नाही. मुळात त्यांची महायुती सरकारची योजनाच फसवी आहे. लाडक्या बहिणीकडून शंभर रुपये घ्यायचे आणि त्यांच्या हातावर पाच रुपये ठेवायचे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण योजना ही किती दिवस?